स्वागत आहे आजच्या राज्यशास्त्राच्या या महामॅरेथॉन लेक्चरमध्ये. या आपण मॅरेथॉन लेक्चरमध्ये आपण काय काय कव्हर करणार आहोत, तर फर्स्ट वन आपण कव्हर करणार आहोत, फर्स्ट वन आपण कव्हर करणार आहोत चुकी बरोबर. दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत, संकल्पना चित्र, महत्त्वाच्या संकल्पना चित्र. तर हे आपण दोन्ही कव्हर करणार आहोत. त्यात पहिला आहे चुकी बरोबर आणि दुसरा आहे आपण प्रश्न बघणार आहोत संकल्पना चित्र. हे आपण इम्पॉर्टंट वाले बघणार आहोत. तर सुरुवात करूया आपण चुकी बरोबर सोबत. चुकी बरोबर सकारण स्पष्ट करा. तर चुकी बरोबर सकारण स्पष्ट करायला किती मार्क आहे सर? तर त्याला आहे 10 मार्काचा क्वेश्चन आहे. चुकी बरोबर सकारण स्पष्ट करा. प्रश्न क्रमांक 3, प्रश्न क्रमांक 3, प्रश्न क्रमांक 3 आहे प्रश्नपत्रिकेमध्ये चुकी बरोबर सकारण स्पष्ट करा 10 मार्कासाठी. असे आपल्याला 5 सोडवायचे, एनी 5. किती सोडवायचे आपल्याला? एनी 5 क्वेश्चन सोडवायचे आहेत. एनी 5 क्वेश्चन आपल्याला काय करायचे आहे? सोडवायचे आहे. एनी 5 क्वेश्चन 7 असणार, 7 आउट ऑफ 5 सोडवायचे आहे. 7 पैकी 5 सोडवायचे आहे. प्रत्येकाला 2 मार्क आहे. 5 सोडवले तेव्हा आपण टोटल 10 मार्क घेऊ चुकी बरोबरचे. तर आजच्या या पहिल्या लेक्चरमध्ये आपण हे बघणार आहोत. हे सगळं आपला टाइम टेबल आहे. आपण पहिल्या 3 प्रकरणाचं महारिव्हिजन सुद्धा आपण 2 वाजता घेणार आहोत. थोडं टायमिंग चेंज झालाय, 2 वाजता घेणार आहोत. प्रकरण 3चे महारिव्हिजन आपण संध्याकाळी 4 वाजता घेणार आहोत. सविस्तर उत्तर लिहा हे 10 गुणाचे प्रश्न हे आपण 3 वाजता घेणार आहोत दुपार. आणि हे दुसऱ्या दिवसचा काहीतरी असं टाइम टेबल दिलेलं आहे. आता प्रश्न क्रमांक 3 आहे, खालील विधाने बरोबर की चूक सकारण सांगा. आता खालील विधाने बरोबर की चूक ते सकारण सांगायचं आहे. याच्यात खालील विधाने बरोबर की चूक ते सकारण सांगा. तर सुरुवात करूया आपण खालील विधाने चूक की बरोबर ते सकारण सांगामध्ये. तर याची गुण विभागणी बघूया. प्रत्येक प्रश्नाला मी म्हटलं 2 गुण असते. एनी 5 आपल्याला सोडवायचे आहे, 7 पैकी 7 पैकी 5 सोडवायचे आहे. 10 गुणाचा प्रश्न आहे, म्हणजे प्रत्येक प्रश्नाला 2 गुण मिळणार, 2 गुण, असे 5 प्रश्नाला 10 गुण. तर या 2 गुणाची विभागणी कशी असणार? 1 गुण मिळणार चूक की बरोबर ते लिहायला, म्हणजे विधान चूक आहे की बरोबर आहे असं लिहायचं. हे विधान चूक आहे 1 मार्क मिळाला, किंवा हे विधान बरोबर आहे 1 मार्क मिळाला. नंतर 1 मार्क त्याचं सकारण स्पष्ट करायला की हे विधान का चूक आहे किंवा हे विधान का बरोबर आहे, बरोबर आहे तर का बरोबर आहे, चूक आहे तर काय चूक आहे, असं आपल्याला सांगायचं आहे 1 गुणासाठी. तर त्याचे महत्त्वाचे प्रश्न बघा. पहिला प्रश्न आहे, 1980च्या दशकाला मानवतावादी हस्तक्षेपाचा सुवर्णकाळ म्हणतात. 1980च्या दशकाला मानवतावादी हस्तक्षेपाचा सुवर्णकाळ म्हणतात. विधान काय आहे? चूक आहे, विधान चुकीचं आहे. 1980च्या दशकाला मानवतावादी हस्तक्षेपाचा सुवर्णकाळ म्हणत नाही.
तर विधान हे चुकीचं आहे, कारण 1980 दशकाला नाही म्हणत. तर आपण हे म्हणू हे विधान चुकीचे आहे किंवा वरील विधान चुकीचे आहे किंवा दिलेले विधान चुकीचे आहे. एक मार्क मिळाला. असं काही लिहा, दिलेले विधान चुकीचे आहे किंवा वरील विधान चुकीचे आहे किंवा हे विधान चुकीचे आहे. चुकीचं आहे म्हटलं 1980 दशकाला, मग लिहायचं कारण 1990च्या दशकाला मानवतावादी हस्तक्षेपाचा सुवर्णकाळ म्हणतात. ओके, कळालं? कारण 1990च्या दशक पाहिजे. मग दुसरा प्रश्न तोच आहे आपला की 1990च्या दशकाला मानवतावादी हस्तक्षेपाचा सुवर्णकाळ म्हणतात. हे विधान चूक आहे की बरोबर आहे? हे विधान बरोबर आहे. 1990च्या दशकाला मानवतावादी हस्तक्षेपाचा सुवर्णकाळ म्हणतात. मग लिहायचं वरील विधान बरोबर आहे कारण 1990च्या दशकामध्ये मानवी जे हक्क आहे त्याबद्दल लोकांमध्ये जागरूकता वाढली होती आणि त्यामुळे मानवतावादी हस्तक्षेप सुद्धा वाढला होता आणि त्यामुळे हे विधान काय बरोबर आहे. हे विधान बरोबर आहे. 1990च्या दशकाला मानवतावादी हस्तक्षेपाचा सुवर्णकाळ म्हणतात. तिसरा होतं राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना महिला हक्क संरक्षणासाठी करण्यात आली. तर राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना करण्यात आली होती. तर त्या राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना ही जी आहे महिलांचे हक्क संरक्षित करण्यासाठी करण्यात आली. हे विधान बरोबर आहे, कारण महिला आयोग आहे तर महिलांचेच हक्क संरक्षित करणार, त्यामुळे हे विधान काय बरोबर आहे. राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना महिला हक्क संरक्षणासाठी करण्यात आली, हे विधान बरोबर आहे. ओके, नंतर आहे राष्ट्रीय एकात्मता प्रस्थापित करण्यासाठी, म्हणजे राष्ट्रामध्ये एकात्मता, शांतता, सुव्यवस्था प्रस्थापित करण्यासाठी आणि समाज परिवर्तन करण्यासाठी लोकशाही आवश्यक आहे. हे विधान बरोबर आहे, कारण समाज परिवर्तन करायचं असेल तर आपल्याला लोकशाहीतच ते सहज शक्य आहे. आता हा पाच प्रश्न जो आहे, पाचवा नंबरचा प्रश्न, महत्वाच्या प्रश्नांमधील PDF मधील पाचव्या नंबरचा प्रश्न जो आहे त्याला 3 स्टार का केलाय सर? तर हा एकतर 3 वेळा येऊन गेलेला आहे प्रश्न बोर्ड एक्झाम मध्ये, 22, 23, 24 ला रिपीट झालेला आहे हा प्रश्न. आणि त्याचबरोबर हा जो प्रश्न आहे तो नवनीत डायजेस्ट मध्ये चुकीचा उत्तर दिलेला आहे ह्या प्रश्नाचं. नवनीत डायजेस्ट मध्ये ह्या प्रश्नाचं चुकीचं उत्तर दिलं आहे, त्यामुळे अनेक मुलं मला कमेंट करताय की सर तुम्ही जे उत्तर सांगितलं ते चुकीचं आहे. आता मी हे उत्तर माझ्या मनाने नाही सांगत आहे, माझ्याकडे टेक्स्टबुक आहे, महाराष्ट्र बोर्डाची ऑफिशियल मार्किंग स्कीमची एक अँसर शीट आहे, जे की पेपर चेक करणारा जो राहतो त्याला देण्यात येते. कशासाठी की तुम्ही मुलांचा पेपर ह्या या बेसिसवर चेक करा, या पॉइंटनुसार तुम्ही चेक करा. तर त्या पॉइंटमध्ये याचं उत्तर बरोबर दिलं आहे, हे विधान बरोबर आहे म्हणून दिलं आहे त्या मॉडेल आन्सरमध्ये. आणि नवनीतमध्ये याचं उत्तर काय दिलं आहे की हे विधान चुकीचं आहे, आणि मुलं हे विधान चुकीचं आहे असं लिहून येतात, त्यामुळे त्यांना 0 मार्क पडतो. त्यांना वाटतं की नवनीतनुसार बरोबर आहे, परंतु आपल्याला नवनीतनुसार नाही बोर्डानुसार चालायचं आहे, म्हणून हे विधान बरोबर आहे. राजकीय कार्यकारी प्रमुखाविरोधात लोकायुक्त चौकशी करू शकतात, तर हे विधान बरोबर आहे. आणि यासाठी आपण बघूया बोर्डाची official answer sheet, model answer sheet. तर ही मॉडेल आन्सर शीट आहे आपल्याकडे 22ची.
2022 ची मॉडेल आन्सर शीट आहे आपल्याकडे, तर त्यामध्ये बघूया आपण चूक की बरोबर मध्ये आला होता हा प्रश्न. तर बघा चूक की बरोबर मध्ये काय सांगितलंय त्यांनी, चेक करणाऱ्याला काय इन्स्ट्रक्शन दिलं आहे. प्रश्न क्रमांक 3, खालील विधाने चूक की बरोबर सकारण लिहा. खूप ब्लर दिसत असेल कारण की हा PDF मला स्टुडंटने पाठवलेला आहे, त्यामुळे थोडं त्यांनी ब्लर काढलाय. परंतु तुम्ही याच्यातला क्वेश्चन नंबर बघा 6वा चेक करू शकता. 6वा प्रश्न क्रमांक 6 की बरोबर, हाच प्रश्न रिपीट झालाय बरं, बरोबर, कारण लोकायुक्त हे शासकीय अधिकारी, कार्यकारी मंडळ सदस्य यांच्या विरोधात तक्रारीची दखल घेतात. आणि हा स्क्रीनशॉट जरी तुम्हाला क्लिअर दिसत नसेल तर स्क्रीनवर मी एडिटिंग करताना लावणार आहे, तुम्ही तिथं बघू शकता. प्रश्न पण लावण्यात येईल 2022चा आणि त्याचं उत्तर हे बोर्डाचं ऑफिशियल आन्सर शीट मधलं दाखवण्यात येईल, त्यामुळे बोर्डनुसार हे विधान बरोबर आहे. आता वळूया आपण पुढच्या, त्याच्याच पुढे जो आपला इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे तो आहे 6वा. आता 6व्यामध्ये काय झालं होतं, एका व्हिडिओमध्ये मी चुकून या विधानाला बरोबर सांगितलं होतं, 6व्या विधानाला, परंतु ते चुकून झालं होतं. याचं उत्तर जे आहे ते चूक आहे, याचं बरोबर आहे राजकीय कार्यकारी प्रमुखाविरोधात लोकायुक्त चौकशी करू शकतात, हे बरोबर आहे. 6वं जे आहे ते चूक आहे की भारतामध्ये नियोजन आयोगाची निर्मिती कृषी विकासाला प्रोत्साहन देण्यासाठी करण्यात आली, तर हे विधान चुकीचे आहे, कारण भारतामध्ये नियोजन आयोगाची निर्मिती हे लोकांचे राहणीमान उंचावणे आणि नियोजन करणे, आर्थिक नियोजन करण्यासाठी करण्यात आलेली होती. यासाठी ती आर्थिक नियोजन करण्यासाठी करण्यात आलेली होती, यासाठी ही काय केली होती, करण्यात आलेली होती. नंतर जागतिकीकरण, नंतर काय जागतिकीकरण, प्रश्न क्रमांक 7, जागतिकीकरणात बिगर सरकारी संस्थेचे महत्व कमी झाले आहे. खरंच वाटतं का तुम्हाला बिगर राजकीय संस्थेचे महत्व कमी झाले म्हणून? तर हे विधान चुकीचे आहे. हे विधान काय चुकीचे आहे की जागतिकीकरणामध्ये बिगर राजकीय जे संस्था आहे त्यांचे महत्व कमी झाले नसून तर काय वाढले, काय झाले, वाढले आहेत. बिगर राजकीय संस्थेचे महत्व काय झाले, वाढलेले आहे. त्यामुळे हे विधान बरोबर नाही आहे, चुकीचे आहे की जागतिकीकरणात बिगर सरकारी संस्था किंवा बिगर राजकीय संस्थेचे महत्व कमी झाले आहे, तर विधान चुकीचे आहे, कारण त्याचे महत्व वाढलेले आहे. त्याचे महत्व काय झाले आहे, वाढलेले आहे.
नंतर आठवा प्रश्न बघा, सुशासनामध्ये नैसर्गिक साधनांचा कुशलतेने वापर केला जातो. तर सुशासनामध्ये एक पॉइंट आहे, त्या पॉइंटमध्ये सांगितलं आहे की सरकार सुशासन, गुड गव्हर्नन्स, सुशासन काय करते, नैसर्गिक साधन संपत्तीचा सुयोग्य वापर करते, त्यामुळे हे विधान बरोबर आहे. आठवं. नववं विधान बघा, दक्षिण आशियातील व्यापारासाठी सार्क महत्वाचे आहे. तर हे विधान बरोबर आहे, कारण सार्क दक्षिण आशियातील व्यापारासाठी करण्यात आलं होतं. त्यात 2 ट्रीटी करण्यात आल्या होत्या, फ्री ट्रेड ट्रीटी करण्यात आल्या होत्या, त्यानुसार दक्षिण आशियामध्ये व्यापारासाठी महत्वाचं आहे सार्क. नंतर आहे जागतिकीकरणाने बाजारपेठी अर्थव्यवस्था ही संकल्पना जाणली. आता बघा ह्या पॉईंट 9 पासून जे आहे ना ते मी असं वाटलं मला की येऊ शकतात, क्वचित येतात, परंतु 8 पर्यंतचे प्रश्न इम्पॉर्टंट आहे, 9 पासून हे क्वचित येऊ शकतात या बोर्ड एक्झाम मध्ये, त्यामुळे दिले आहे. असे तुम्ही वाचून जरी गेले ना हे 9, 10, 11, 12, 13 तरी चालेल, परंतु 8 पर्यंतचे तुम्हाला पाठ करून जायचे. तर 9 बघा, दक्षिण आशियातील व्यापारासाठी सार्क महत्वाचे आहे, हे विधान बरोबर आहे. जागतिकीकरणाने बाजारपेठी अर्थव्यवस्था ही संकल्पना जाणली, हे विधान सुद्धा बरोबर आहे, कारण जागतिकीकरणामध्ये बाजारपेठी अर्थव्यवस्थेचा उगम झाला होता. भारतीय राष्ट्रीय चळवळ हे राष्ट्रीय एकात्मतेस पोषक ठरली, तर बरोबर आहे. भारतीय राष्ट्रीय चळवळीमध्ये अनेक प्रांतातून लोक आले आणि त्यांच्यामध्ये भारतीय ही राष्ट्रवादी संकल्पना निर्माण झाली आणि त्यामुळे भारतीय राष्ट्रवादाचे पोषक ठरलेले आहे. प्रश्न 12वा आहे, इराण हा भारताचा पारंपरिक मित्र आहे, हे विधान सुद्धा बरोबर आहे. तुम्ही प्रकरण 6 मध्ये याचं उत्तर तुम्ही बघू शकता डायजेस्ट मध्ये. आणि 13 आहे, सागरमाला या योजनेत रस्त्यांचा व्यापक विकास अभिप्रेत आहे. मला वाटतं हे विधान चुकीचं आहे, हे बघून घ्या, मी कन्फ्युज आहे याबद्दल. सागरमाला या योजनेत रस्त्यांचा व्यापक विकास अभिप्रेत आहे, हे विधान चुकीचेच आहे, तरी तुम्ही हे डायजेस्ट मध्ये प्रकरण 6 मध्ये बघू शकता. तर हे सगळे तुम्हाला 13 प्रश्न इम्पॉर्टंट आहे या बोर्ड एक्झामसाठी, 2025च्या बोर्ड एक्झामसाठी चूक की बरोबर मध्ये. तर याचा व्हिडिओ तुम्हाला कुठे मिळेल? हा व्हिडिओ आपल्या टेलिग्रामवर सुद्धा मिळेल, युट्यूब चॅनलवर मिळेल, याची लिंक तुम्हाला व्हॉट्सअपवर सुद्धा शेअर करण्यात येतील. PDF sir तुम्ही PDF टाकत नाही तर मी एकटाच आहे आणि त्यामुळे सगळं मॅनेज करावं लागतं, परंतु याचा व्हिडिओ लगेच आता व्हिडिओ झाल्याबरोबरच तुम्हाला टाकण्यात येतील. ओके, PDF बनवावं लागेल आणि ते टाकावं लागेल. ओके, तर हे टाकण्यात येतील दादा.